नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही निघणार आहोत श्री मलंगगडला आणि अचानकमध्ये आमचा प्रोग्राम ठरला हा. तर माझ्यासोबत आहे कृष्णा. आता थोड्याच वेळामध्ये आम्ही निघणार आहे. आणि मित्रांनो, जे चॅनलवर नवीन कोणी असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता त्याच्या बिल्डिंगच्या खाली थांबलेलो आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. तर त्याच्या स्कूटीवरती जाणार आहे, इलेक्ट्रिक गाडी. आणि माझी गाडी इथं लावलेली आहे. लाईट बंद नाही होती पुढची. हा काय. तर चला मित्रांनो, आता निघतोय आम्ही. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर असा आहे आमचा तिसगावचा गायचा भाग. <laughs> या बैल कुठला रे? ह्याच्या आहे ना,
शर्तीचा
शर्यतीचा बैल.
ये बाबा
तर नेवाळी नाका इथं पोचलेलो आहे बघा. हा आहे नेवाळी नाका. हा रोड जातो बदलापूर साईडला आणि हा जातो मलंगगडला. इथे बघा खेकडे विकायला आलेत. पहिल्या पावसामध्ये खेकडे विकायला. आणि इथं ट्रॅफिक लागलेली आहे. मी नेवाळीकर. हा तिकडं कुठं चाललं? नेवाळी गावात सुरू झालेलं आहे आणि आता सरळ आम्ही चाललो आहे. आणि हा मलंगगड तुम्ही बघू शकता पुढे. किती किलोमीटर असेल? 10-12 ना?
12 ते 12
बघू ना.
जाम पत्रे.
हो का, श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार नेवाळी इथं पोचलेलो आहे. I love Newali. इथे हा नेवाळी गाव आहे.
तर इथं आता नेवाळी इथं थांबलेलो आहे, नेवाळी गाव. आणि इथंच मग आतमध्ये मस्त असा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती उभारलेली आहे आणि हे मंदिर आहे. नेवाळी गाव आहे आणि नेवाळी गावामध्ये हे सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं बाहेर भव्य अशी मूर्ती आहे उभारलेली आहे. आणि या मंदिरामध्ये तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणी, इथे हे देवस्थान आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आणि त्याचबरोबर आपला गणपती गणेशाची मूर्ती आणि बजरंगबलीची मूर्ती इथे आहे. आणि सर्व बघा इथं एकदम मस्त वाटतं इथं मंदिरामध्ये, सुंदर असं मंदिर आहे. तर नक्की या इथं एकदा नेवाळी नाक्याच्या आतमध्ये तुम्ही आलेत ना, थोडं अंतरावरती नेवाळी गाव आहे. तर इथेच डाव्या बाजूला हे मंदिर आहे. तर नक्की इथं दर्शनासाठी या तुम्ही. आता आमचं दर्शन झालेले आहे, आता पुढच्या प्रवासाला आम्ही निघणार आहे. तर चला. तर हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मूर्ती इथं उभारलेली आहे बघा, खूप सुंदर आहे. जाणता राजा, आपला महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, सुंदर अशी मूर्ती आहे बघा. आणि त्याचबरोबर बाजूला इथे शाळा आहे, मराठी मीडियम शाळा आहे, आपली गव्हर्नमेंटची आहे. केंद्र मांगरूळ, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. तर हा मित्रांनो तालुका अंबरनाथ पडतो आणि तिकडे कल्याण आहे आणि त्याच्याच बाजूला हे सुंदर असं मंदिर आहे.
चप्पल घातली.
तर देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील आपण दर्शन घेतलेलं आहे. आता पुढच्या प्रवासाला आपण निघूया श्री मलंगगड. तर चला.
बरोबर का नाही?
हा? पण काय ना समोर दिसतो तो shrimalanggad. आणि रस्ते मित्रांनो जबरदस्त आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे मस्त रस्ता केलेला आहे. तुम्हाला एकही खड्डा किंवा काही तुम्हाला इथे दिसणार नाही. जबरदस्त रोड आहे. पूर्वी खूप रस्ता खराब असायचा, पण त्यानंतर आता कालांतराने डेव्हलप होत चाललेलं आहे इथं. तर अशा प्रकारे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे बघा. आणि हा कुठला गाव आलेला आहे? तर हे खरड गाव आहे बघा. खरड गावचा परिसर खूप छान आहे बघा. तर आता आपण एंट्रीला आहे, इथून एंट्री केली आपण. आणि त्याच्याच बाजूला <laughs> हे भाऊ, आपण मागच्या टायमाला आलो होतो, इथूनच आपण घेतलं होतं.
हा, आता दिलीप राजाराम पाटील.
भाऊ, नाव काय आपलं? हां, दिलीप पाटील. तर त्यांचा हा स्टॉल आहे. ते इथं चादर वगैरे फूल सर्व इथं तुम्हाला बघायला मिळेल. इथून तुम्ही घेऊ शकता. आणि माकडांसाठी इथे चणे शेंगदाणे. तर चादरीची काय प्राईज आहे?
चादर 51 वाली, 101 वाली आहे.
अच्छा, 51 रुपयापासून आहे स्टार्ट आहे, जशी घेईल तसं.
स्टार्ट आहे, जशी घेणार तशी. हा, 151, 251, 551.
अच्छा, ओके.
आणि इथे कशी नवीन भेटणार, वरच्या मंदिराची चढलेली चादर नसणार.
अच्छा, नवीन एकदम कोरी.
आता जी आम्ही मुंबईवरून आणतो ती वरती मग ती फिरत असते.
अच्छा,
असं आता इथे तुम्हाला सगळं नवीन चादर भेटणार.
नवीन चादर ना देणार आहे का? तर असे बरेच स्टॉल आहे इथं खाली.
ओके, माकडे त्रास देतात का?
माकडे येतात ना जवळ.
हे काय, तर ही काठी घेतलेली आहे, कारण माकडे खूप इथं त्रास देतात, त्यासाठी आपण काठी घेतलेली आहे. आणि त्यांच्यासाठी आपण चणे देखील घेतलेली आहे. तर काठी कशी आहे जर भाड्याने घेतली तर?
आपल्याला नवीन भूल.
20 रुपये. 20 रुपये आहे भाडं, 20 रुपये भाडं ना?
जर परत केले तर 10 रुपये रिटर्न भेटणार.
अच्छा, परत केले तर 10 रुपये रिटर्न भेटणार तुम्हाला. आणि हे चणे 20 रुपयाचे 4 आहे बघा.
ओके.
अच्छा.
तर आपला मित्र विक्रम पटवाळ अगो पुढे पुढे जात आहे हौशेने. त्याला विचारा घाई झालेली आहे. मागच्या वेळेला अर्ध्यावरनं रिटर्न गेलं होतं पावसामुळे, यावेळेला तर कंप्लीट करणार आहे.
तर इथे मित्रांनो बघू शकता, इथं बकऱ्या बांधून ठेवलेले आहे. ज्यांचा कोणाचा नवस वगैरे काय असेल तर इथून बकरी घेऊन जाऊ शकता तुम्ही. आणि प्रचंड गरम होते असं, कारण ऊन आलेलं आहे आणि दुपारच्या टायमाला आम्ही चाललेलो आहे वरती.
12:30 चालू केलेले
12:30 वाजता आम्ही एंट्री केलेली आहे इथं दुपारच्या वेळी.
गड चढायला चालू.
वडे भजी चहा पाणी बसा, चहा पाणी प्या, चहा पाणी प्या.
तर तुम्हाला जर इथं यायचं असेल, हे बघा इथं नाश्ता वगैरे पण तुम्ही करू शकता.
वडे पाव भजी पाव चहा पाणी.
मुंबई इस्लाम हॉटेल.
हां, अशा इथे पायऱ्या तुम्हाला बघायला मिळेल. तर चांगलं आहे, लादे वगैरे लावलेले आहे. काही असे म्हणजे रस्ता माहीत व्यवस्थित आहे वरती जाण्यासाठी.
आपला छोटू बघा आपल्याला पाहतोय. चला हा गोटे घेऊन खेळायचं आहे.
आणि इथे बघा, इथे राहतात लोक. सुरुवात केली का? तर मित्रांनो इथं आल्यानंतर आहे ना, इथं तुम्हाला तिकीट काढायचं आहे आणि पर पर्सन 5 रुपये तिकीट आहे.
परशुराम पाटील काका भेटतील.
तर इथे बघा, इथे विंडो आहे.
ठीक आहे.
तर इथे मारुतीचं शेंदूर लावलेलं आहे. इथे तुम्हाला मंदिर बघायला मिळेल. आणि पहिले सुरुवातीलाच हे मंदिर आहे. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर वर येत असाल आणि ते जे आहेत आता तुम्ही बघितलं होतं, तर ते जर बोलले हात मिळव, तर हात मिळवू नका. सरळ तुम्ही वरती फक्त चढायचं काम करा, इकडे तिकडे बघू नका, फक्त लक्ष एकच ठेवा, shrimalanggad. चला, तर इथं बघा मावशी काठीला कलर वगैरे मारतात, मस्त डिझाईन चालू आहे, पेंटिंग करतात हे बघा, ते पण हाताने.
हाताने ते पण नॅचरली कलर.
आणि सुंदर अशी पेंटिंग आहे बघा ना. इथे आता वरती चढल्यानंतर मध्यंतरी अजून पोचलेलो नाही आहे, तर इथं आता आम्ही 2 मिनटं विश्रांतीसाठी बसलेलो आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये आता वापस चालू करणार आहे. थोडा मित्रांनो आराम घेत घेत चला, कारण खूप उंच असा हा गड आहे shrimalanggad. साधारण 2 ते 2.5 तास लागतात या गडावरती चढायला. तर थोडं थोडं थांबत थांबत तुम्ही वर चढू शकता. तर आता थोड्या वेळामध्ये आपण निघणार आहे, तर चला.
तर मित्रांनो, आता मध्यंतर आल्यानंतर आहे ना आपल्याला पाठीमागं तुम्ही बघू शकता हा Ropeway तुम्हाला दिसेल.
Ropeway इथेच
तर आता हा सध्या बंद आहे Ropeway,
चालू झाला नाही आहे.
अजून चालू झालेलं नाही, काम चालू आहे त्याचं. तर आता सुंदर असा बनवलेलं आहे बघा, वर जाण्यासाठी असा Ropeway आहे. तर बख्तर बाबा दर्गा इथं आपण आता पोहोचलेलो आहे, पहिला पॉईंट आहे. आणि इथे आल्यानंतर हातपाय धुवायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं दर्शन घ्यायचं आहे.
आप इधर आ जाओ, गधा लेके जाएगा नीचे.
तर हे बघा, हे गाढव आहे, वरून खाली जातात आहे आणि या गाढवावरती जे काय माल असेल तर ते माल याच्यावरती घेऊन वरती येतात. तर आपण आणि हे काय आहे यात्री आहे, आपल्याला मध्यंतर रस्त्यामध्ये भेटले. आणि आपण तर मित्रांनो हे जे यात्रेकरू आहेत यांना आपण विचारलं तर इथून अजून 1 तास आहे, तरी आपण बरंच वरती आपण चढून आलेलो आहे. तर आम्हाला वाटलं काही अंतरावरतीच येईल, पण अजून 1 तास लागतं ते बोलतं ते त्याप्रमाणे. तर आपण बघूया आता. इथं बघा वाघेश्वरी देवी पुरातन मंदिर shrimalanggad. तर वाघेश्वरी देवीचं मंदिर इथं पुरातन. तर मित्रांनो आपण जसं जसं वर जातो तसं तसं एकदम थंडगार हवा आपल्याला जाणवते. आणि आता काही सपाटी आहे आणि थोडंसं दगडांच्या काही पायऱ्या आहेत आणि अशा काही आहेत पायऱ्या, लाद्यांचे लाद्या बसवलेल्या आहे. आणि आजूबाजूच्या आपल्या भागातून यात्रेकरू इथे आलेली आहे. अंबरनाथ, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, कल्याण अशा आजूबाजूच्या परिसरातले यात्रेकरू इथे येत असतात, लांबचे देखील येतात. आणि हा गड काय असा धुक्यांमध्ये बघायला मिळतोय.
तर मित्रांनो, आम्ही प्रत्येक पॉईंटला आम्ही स्टॉप घेत येतो आहे, तर इतका प्रचंड दम लागतो आहे, कारण हे जे पायऱ्या आहेत ते जागेवरती असं उंच आहे, त्याच्यामुळे पायाचे गोळे भरून येतात आणि दमसुद्धा लागू शकतो. आणि गड बघा कसा दिसतोय आपला shrimalanggad. दुपारची वेळ आहे तरी देखील धुक्यांमध्ये हा गड आपल्याला पाहायला मिळतोय. अप्रतिम असं दृश्य आहे, आजूबाजूचा निसर्गरम्य वातावरण आहे. ते बघा काम चालू आहे रोपवेचं. इथं बघा मोठे मोठे दगडी, इथं डोंगर अर्धा खणलाय, खोदलाय डोंगर आणि इथं बघा काम चालू आहे. तर इथं आता आपण हजरत हाजी मीर सकील सुलतान शाह दुसरी सलामी, तर इथे आपण आता दर्शनासाठी आलो होतो. दर्शन वगैरे घेऊन झालं आहे आणि काहीसा असा परिसर आहे. तर इथे मित्रांनो दर्शन घेण्याच्या अगोदर तिथे पाय वगैरे धुवायचं आहे, हातपाय तोंड धुवून मग दर्शन घ्यायचं इथे. तर haji malang बाबाची ही निशाणी आहे आणि वरती फ्लॅग आहे बघा फडकतोय, दर्गा आहे आणि आजूबाजूला असे स्टॉल आहे. तर इथून तुम्ही चादर वगैरे घेऊ शकता, प्रसाद फुल वगैरे चढवायचं असेल तर फुलं पण घेऊ शकता थोडं. तो चादर लेना होगा तो प्राइस क्या है, मतलब ऐसा मतलब क्या क्या मिलता है उसके साथ, चादर के साथ क्या क्या मिलता है?
चादर जैसी तुम्हारी चादर के साथ फूल चादर और नियाज अगरबत्ती सब मिलेगी।
अच्छा, क्या प्राइस है?
जैसे तुम्हारी ताकत है, 100 की, 200 की, 50 की, जो तुम्हारा लेना तो जबरदस्ती नहीं।
जैसा तो ऐसा, ओके, 150 ऐसा मतलब आप। अच्छा ओके.
बोल रहे बाबा. हाँ ठीक.
तर इथे बघा, इथं मस्जिद आहे.
haji Malang Baba मस्जिद.
अच्छा, haji Malang बाबा मस्जिद. तर मित्रांनो, मलंगगडावरती इथे आपण आता खाली आलेलो आहे, इकडे आउटसाईडला आहे थोडा. तर इथे घोड्याची टाप मिळते. आपण त्याची किंमत बघूया काय आहे ती. हे बघा.
इसका महत्व, इसको उनको महत्व बताओ, इसका क्या है घोड़े के टाप का पानी.
तो आपके यहाँ पे घोड़े का टाक मिलता है ना, तो उसका अच्छा, टाक का पानी.
घोड़े का टाप का पानी है इधर. haji malang बाबा का घोड़े का टाप का पानी है.
अच्छा, तर घोड्याचं टापाचे पाणी इथे मिळेल तुम्हाला. तो उसका क्या रहस्य है मतलब?
महत्व क्या है?
ये पानी से haji malang बाबा ने वजू बनाए थे नमाज पढ़ने के लिए.
अच्छा,
ये 4 फुट का खड्डा है, 4 फुट खड्डे में से पानी आता है.
ओके.
अरे ये पानी को 900 साल हो गए, ना पानी ऊपर आता है ना पानी नीचे गिरता.
अच्छा, 900 साल हो गए.
आप कभी भी आएंगे पानी आपको उतना ही दिखेगा.
Okay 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 okay.
ये बाबा की करामत है, haji malang बाबा की जिंदा करामत. बोतल चाहिए ले लो, घर में जो बीमार है परेशान है उसको पानी पिलाने का.
कितना रुपया उसका बॉटल का?
21 रुपये. और
और इस
अच्छा,
जिसके घर में बरकत नहीं है, रोजी नहीं है, घर के चारों कोने में पानी छिड़कने का सीधे हाथ की तरफ से.
ओके.
नापाकी गंदगी के तरफ पानी नहीं गिराना. ये पानी से haji malang बाबा ने वजू बनाए थे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी थोडक्यामध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर घोड्याचा इथे टापाचं म्हणजे पाणी इथे तुम्हाला मिळेल. जर तुमच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम असेल किंवा अजून तुम्हाला जर काय प्रॉब्लेम असेल तर इथे ते पाणी मिळतं आहे आणि ते पाणी तुम्ही पिऊ पण शकता आणि घरामध्ये तुम्ही शिंपडू देखील शकता. आणि या पाणी एक बॉटल आहे, तर याची प्राईज आहे 20 रुपये. कितना? 20 ना?
21.
एक, हां तेच, तो 20 रुपये प्राईज आहे इसका.
ठीक.
20 रुपये घे ना. येणार असेल तर इथे हॅलिपॅड आहे, तर इथे ते उतरतात आणि मग तिथून पुढे इकडे या मार्गे जातात. आणि असं हे वरून आपण एक्सप्लोअर करतोय.
मोदीजी.
<laughs> तो वरून व्ह्यू बघा कसा दिसतोय, मस्त एकदम हिरवगार. आणि हा रोड आहे बघा खाली.
तर मित्रांनो, हा haji malang dargah आहे आणि इथून लेफ्ट साईडला ही गल्ली जाते. इथून आपण गेलो होतो. आणि इथे बघा फोटो वगैरे काढतात ते. आता इथून आपण राईट साईडून आपण चाललेलो आहे.
लेफ्ट साइड पूरा है.
हां, राईट आहे ना?
हाँ, वो राइट है, आपका राइट.
हां, तो आपण गेलो ते लेफ्ट होता ना तो. हा राईट आहे.
पान का है.
आणि इथे बघा.